नमस्कार, मी दिनेश हरपुडे, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी महाआघाडीची भव्य प्रचार Rally. आमदार सुरेश लाड, जिल्हा परिषद अध्यक्ष अदिती तटकरेंसह मोठ्या संख्येने नागरिक रॅलीत सहभागी. प्रतीक्षा लाड यांचे मतदारांनी केले भव्य स्वागत. कर्जत नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आता प्रचार अंतिम टप्प्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीच्या वतीने महावीर पेठ आणि मुख्य बाजारपेठेत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी महाआघाडीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतीक्षा लाड, नगरसेवक पदाचे उमेदवार रुपाली पतंगे आणि राजेश लाड यांचे मतदारांनी उत्स्फूर्त स्वागत केले. या रॅलीत कर्जत खालापूरचे आमदार सुरेश लाड, रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष आदिती तटकरे, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्ता मसूरकर, तालुका अध्यक्ष अशोक भोपतराव, तानाजी चव्हाण, सुधाकर घारे, मनसे जिल्हा प्रमुख जितेंद्र पाटील यांच्यासह महाआघाडीचे अनेक पदाधिकारी या प्रचारात आणि रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रतीक्षा लाड आणि रुपाली पतंगे व राजेश लाड यांनी घरोघरी मतदारांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले.
हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
महाराष्ट्र मान सेना, राष्ट्रवादी आणि बाकीचे मित्रपक्ष, जनतेने ठरवलेलंच आहे की या महाआघाडीला भरभक्कम असं एक निवडून द्यायचं आहे. आणि आपण प्रचारामध्ये पाहत असाल की सर्वसामान्य जनता, नागरिक, तरुण स्वतः आपसूक बाहेर पडत आहेत आणि प्रचंड प्रचाराकरता, आणि याच्यातच खरी ताकद दिसते. स्थानिक आमदार सुरेशभाऊ लाड यांचं खूप चांगलं काम आहे. त्या कर्जतचा खूप कायापालट आणि खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. लोकांना एक चांगलं एक जो कोणी करतोय त्याकरता अजून एक ताकद पाहिजे, एनर्जी पाहिजे आणि त्याकरता महाराष्ट्र मान सेना आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि निकाल मला असं वाटतं अठ्ठावीस तारखेला तुम्ही पाहाल की मला असं वाटतं मी आता सांगू शकत नाही, परंतु भरभक्कम म्हणजे विचाराच्या पलीकडे अशा फरकाने प्रतीक्षाताई आणि सर्व उमेदवार विजयी होतील.
बाळू गुरव, रायगड मिरर, कर्जत.